मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयीन संविधानाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महल्य यशवंत झाळे हिवरे धवणे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
75वा संविधान दिवस साजरा करताना हे संविधान ज्या व्यक्तीनं तयार केलेलं आहे, त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपल्या देशाला एक घटना, आपला देश, आपलं राज्य हे कशा पद्धतीने चाललं पाहिजे, त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी त्या समावेश असला पाहिजे. सर्वांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना समान संधी अशी असली पाहिजे आणि अंतर्गत जे काही विविध धर्माचे, पंथाचे जे लोक आहेत त्यांना विविध भाषेच्या संदर्भामध्ये सविस्तर असा समावेशक असं एक संविधान डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी तयार करत असताना या समितीमध्ये 7 लोक होते आणि या तयार करत असताना जवळपास म्हणजे 105 लोक त्या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोकांचा समावेश होता. परंतु शेवटच्या स्टेजला हे 7 लोक त्या ठिकाणी त्या समितीमध्ये हे संविधान तयार करत असताना अस्तित्वात होते आणि सोबतच त्यामध्ये हे संविधान आपला देश आपला हा कशा पद्धतीने चालला पाहिजे, आपल्या देशातील जे विविध जाती धर्माचे लोक आहे यांना अनुसरून हे संविधान असलं पाहिजे, अशाबद्दलची अत्यंत महत्त्वाची भूमिका हे त्यांनी मांडणी केली. आणि 26 नोव्हेंबर 2050मध्ये हे आपल्या देशाची घटना अस्तित्वात आली आणि त्या हा 1950 साली अस्तित्वात आली आणि त्या धर्तीवरच आपल्या देशाची घटना अस्तित्वात येऊन त्याप्रमाणे आपला देशाचा कार्यभार हा सुरू झाला. आता तेव्हापासून ही घटना सुरू झाल्याच्या नंतर सर्व जाती धर्माचा, जाती व्यवस्थेचा आणि भाषेचा समावेश असलेला या देशातील शेतकरी, शेतमजूर, कामगार या सर्वांना म्हणजे आवश्यक असा मसुदा तयार करून ही घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नमूद केली आणि त्याच्याच भरोश्यावर आजपर्यंत आपल्याच्या देशाच्या संविधानानुसार देश चालू राहिलेला आहे. परंतु आता सध्याची परिस्थिती अशी आहे की गेल्या 75 वर्षे झाल्याच्या नंतर आपल्या देशामध्ये जे देशाचे राज्यकर्ते आलेले आहेत त्या संविधानाला सुरुंग लावण्याचं काम, ज्या संविधानानुसार आपला देश, आपल्या देशातील सर्व जाती धर्माचे लोक एक संघ राहिले पाहिजेत, त्यांना समानतेची वागणूक दिली पाहिजे, त्यांना ज्या काही नोकरीविषयक आहे आणि बाकी इतर आरक्षण आहे या संदर्भामध्ये त्यांनी ते नमूद केल्याप्रमाणे त्याचा अभ्यास करून या देशातील शेतकरी, शेतमजूर, कामगारांना हा आपला त्यांच्या न्याय व हक्काची जाणीव करून देणारा आणि सर्व समावेशक असणारा असा मसुदा म्हणजे घटना नमूद करून हे आपला देशाच्या आणि राज्याचा हा कारभार सुरू आहे. परंतु आता सध्या ते जे सरकार आहे केंद्रामध्ये, नरेंद्र मोदीचे सरकार आलं तेव्हापासून या संविधानाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि गेल्या 2-3 वर्षामध्येच आपल्या जे संविधानाच्या वतीनं जे काही कारभार चालू आहे तर म्हणजे कसं मोडकळीस काढता येईल, ते कसं त्याच्यामध्ये तरतुदी करून आपल्या हिताचं, आपल्या म्हणजे पक्षाच्या वतीनं कसा त्याच्यामध्ये फेरबदल करून आपल्या हिंदू धर्माच्या त्या लोकांना कसा त्याचा बेनिफिट फायदा होईल अशा दृष्टीनं प्रयत्न केला गेला. आणि मागच्या गेल्या 2 वर्षाच्या अगोदरच आपलं तिथं संसद आहे, संसदेच्या बाजूला आपले जे
लोकसंख्या याचं एकत्रीकरण जेव्हा करायचं आहे तेव्हा ते एकत्रीकरण कसं होईल ते त्याच्यासाठी हे भारताची जे राज्यघटना लिहिली त्या राज्यघटना लिहायसाठी मसुदा समितीने त्यांना 5 वर्षाचा अवधी दिला होता.
त्यामध्ये अगर जर 5 वर्ष जर त्या घटना लिहायला जर आंबेडकरला लागली असती तर हा देश 1952मध्ये अंमलात आला असता. ते 2 वर्ष आपले, 2-2.5 वर्ष आपले आधीच अंमलात येऊन कारभार सुरू झाला. ही घटना लिहायसाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा कालावधी लागला. याच्यानंतर आपले मार्गदर्शक DN comrade DN हिवरेजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. लावून द्या, लावून द्या त्यांना.
तिकडं राहू कोंबडे. आजच्या सभेचे अध्यक्ष आणि आमचे पक्षाचे राज्य कमिटीचे सचिव, सचिव समितीचे सभासद कॉम्रेड यशवंत झाडे, वर्धा जिल्हा कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा सचिव कॉम्रेड भैयाजी देशकर आणि उपस्थित सर्व कॉम्रेड्स आणि सहकारी, आज आपण या ठिकाणी संविधान दिन साजरा करण्यासाठी एकत्रित आलो आहोत. आता धवनेजींनी सांगितले की त्या घटना बनवताना केव्हा बनली, देशकरजींनी सुद्धा सांगितलं की कशी बनली, किती दिवस लागले त्याला. आणि तर अशी तरी घटना याचं असं खरी खरी स्थिती अशी आहे की जेव्हा आपण 47मध्ये स्वतंत्र झालो त्यावेळेस इंग्रज इथून गेले आणि आपल्या हाती कारभार आला. हे राज्य चालवायचं कसं? एवढं मोठं राज्य, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे प्रांत, त्याच्यात त्यांची वेगवेगळी संस्कृती, या सर्व गोष्टीचा विचार करून काय करायचं यासाठी घटना समिती स्थापना झाली. घटना समितीमध्ये जवळजवळ 299 सदस्य होते. आता हे सदस्य कसे निवडले? जेव्हा आपण स्वतंत्र झालं त्यावेळेस असे काही एकदम आपलं आता जे प्रांत आहे वेगवेगळे, महाराष्ट्र, गुजरात वगैरेचे असे प्रांत नव्हते. इंग्रजाच्या काळात त्यावेळेस फक्त तीनच, बंगाल, मद्रास आणि मुंबई असे तीन प्रांत त्यांचे होते. बाकी ठिकाणी या ठिकाणी प्रिन्सली स्टेट्स म्हणजे राजांचं राज्य होतं. काही लोकांच्या किंवा पुस्तकातल्या माहिती मिळाल्याप्रमाणे त्या काळात जवळजवळ 540 राज्य होते त्यावेळेस भारतात. ते सर्व इंग्रजाच्या ताब्यात होते. इंग्रजाच्या ताब्यात कसे होते ते? प्रत्येक राजाकडे एक ईस्ट इंडिया कंपनीचा एजंट राहायचा, म्हणजे इंग्रजाचा एक एजंट राहायचा. राजाने कोणताही कारभार केला किंवा राजाने कोणताही नियम पारित केला तरी त्या एजंटची परमिशन लागे. आता तशीच परिस्थिती आहे. राज्याने कोणताही कायदा पास केला तर त्याला राज्यपालाची मान्यता पाहिजे, नंतर तो कायदा सेंटर राष्ट्रपतीच्या मान्यतेसाठी समोर जातो. असंच त्यावेळेस इंग्रजाच्या काळामध्ये जे प्रिन्सी स्टेट होते, हे राज्याचे जे छोटे छोटे राजे होते, या राजाच्यावर पूर्ण अंकुश हा ब्रिटिश जे कंपनी, ईस्ट इंडिया कंपनी, त्यांच्या एजंटचा राहायचा. त्यामुळे हे एजंट इतके मोठे, इतके स्टेट आणि तीनच प्रॉव्हिन्सेसमध्ये त्यावेळेस त्यांना त्या अशा परिस्थितीमध्ये एक घटना समिती बनवली. त्या घटना समितीनं आता सांगितलं यांनी आपल्या धवनीजीनं की किती दिवस काम केलं, इतके दिवस काम करून ती घटना तयार झाली 50मध्ये आणि घटना देशाला 26 नोव्हेंबर 1950मध्ये लागू झाली. लागू झाल्यानंतर इलेक्शन घ्यायला वेळ लागला आपल्याला, 52मध्ये इलेक्शन झाले पहिले. तर या घटनेमध्ये राज्य कसं चालवायचं हे मुख्यतः ठरवलं जाते. ही घटना इंग्लंडची घटना आहे, अमेरिकेची घटना आहे. इंग्लंडची घटना अलिखित आहे, अमेरिकेची घटना लिखित आहे, भारताची घटना लिखित आहे. पण एवढी मोठी घटना आहे भारताची की कोण्या देशाची एवढी मोठी लिखित घटना नाही आहे. कोणत्याचा अधिकार काय, कोणता कायदा वापरायचा किंवा कोणत्या नियमाप्रमाणे चालेल, हे सर्व त्यामुळे नमूद आहे. अशा घटनेमध्ये त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी हे ड्राफ्टिंग कमिटी चेअरमन होते, म्हणजे घटनेमध्ये सर्व लिखाणाचं काम यांच्याकडे होतं. ज्या रिकमेंडेशन, ज्या शिफारशी घटना समितीने दिल्या ते यांना लिहून काढत होतं. आणि त्या लोकांना उद्या काय ठरवायचं आपल्याला मीटिंगमध्ये, त्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी बाबासाहेब ठेवावं लागत होतं. त्याच वेळेस एक BN राव नावाचे माणूस होता, तो याचा सल्लागार पण होता त्यावेळेस. तर परंतु हे बहुतेक या घटना तयार करायचा जास्तीत जास्त भार बाबासाहेब आंबेडकरांवर पडला. त्यांनी त्याच्याकडे लिखाण करणे, ते ठेवणे, त्याच्यामध्ये ज्या शिफारशी घटना समितीने सांगितल्या त्या त्याच्यात ॲड करणे, मग त्याचं परत लिखाण करणे, अशा तऱ्हेचं बाबासाहेबांचं काम त्यावेळेस होतं. बाबासाहेब म्हणूनच आपण घटनेचे शिल्पकार असे म्हणतो. त्यांनी ही घटना तयार केली आणि ही घटना गोरगरिबाला लागू झाली पाहिजे यासाठी मुख्यत्वे बाबासाहेब होते. परंतु त्यानंतर तसं झालं की नाही हे आपण तुम्ही पाहता आहे काय झालं नंतर. या घटनेमध्ये सर्वात पहिला प्रश्न असा होता की त्याचे प्रिएम्बल म्हणजे त्याची प्रस्तावना लिहिल्या गेली. प्रस्तावनेमध्ये असं लिहिलं गेलं की स्ववर्जित म्हणजे आमचं हे सर्व व्यवहार राज्य राहील, इथं दुसऱ्या देशाच्या माणसाचा कोणत्याही तऱ्हेचा हस्तक्षेप राहणार नाही. नंतर हे एक डेमोक्रॅटिक स्टेट राहील, डेमोक्रॅटिक म्हणजे या ठिकाणी लोकशाही सर्व निवडल्या जाईल. नंतर एक रिपब्लिक राहील, या ठिकाणी आमचेच लोक राज्य करतील. जसं आता जे आहे की पूर्वी कसं होतं किंवा इंग्लंडमध्ये अजूनही काय आहे, तिथला प्रमुख राजा असतो, प्राईम मिनिस्टर असतो, पण त्याच्या राजाचं आपल्या तसं नाही आहे. जे मोठे मोठ्या पोस्ट आहेत.